शेतकरी मित्रांनो, आज आपण तिसरी फवारणी घेत आहोत. आता इथं जर बघितलं तर शेंगांचं प्रमाण बऱ्यापैकी झालेलं आहे. कुठं कुठं फार फुलं अजून आढळत आहे, म्हणजे इकडे जास्त शेंगा आणि रोगाचं कुठंच एकंदरीत प्रमाण नाही आहे. आणि जर असं म्हटलं तर याच्यामध्ये आता कोराजन आपण वापरू शकतो, परंतु जिथं जास्त फुलं आहे तिथं कोराजन वापरलं तर काय होईल की फुलं सगळे गळून जातील. त्यामुळे याच्यामध्ये आपण बॅरेझेट घेणार आहोत, कारण असं अवस्था खूप ठिकाणी पुढे आहे. ही जी एक दोन ओळ आहे तिथं जेमतेम शेंगा पक्क्या झालेल्या आहेत, परंतु जिथे आपल्याला काम आहे किंवा जिथे आपल्याला कोराजन चालणार नाही त्या गोष्टीसाठी आपल्याला इथं बॅरेझेट घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण <clears throat> एकंदरीत बॅरेझेट त्याच्याबरोबर एक खत घेत आहोत आणि इझी स्टीम प्लस हे कंटेंट ज्याच्यामध्ये खताचं काम नाही आहे तरी आपण खत त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवतो की कशा पद्धतीने आपण आज फवारणी घेत आहोत. बॅराझेट जे की चाळीस एम एल आपल्याला वापरायचं आहे प्रतिपंप वीस लिटर. जर तुमचा पंप पंधरा लिटरचा असेल तर तुम्ही तीस पस्तीस याच्यामध्ये टाकू शकता. त्याच्यामध्ये इकडे तुम्ही बघू शकता इझी स्टीम प्लस. आता इझी स्टीमचा असा विषय आहे की याच्यामध्ये तुम्हाला मग खतसुद्धा घ्यायचं काम नाही, त्याच्यानंतर बुरशीनाशक घ्यायचं काम नाही आणि दुसऱ्या कुठल्याच गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये ॲड करायच्या नाही. यात कंटेंट जर बघितलं तर protein, hydrolysates and amino acids, मग त्या गोष्टी घेतलेल्या तरी आपण याच्यामध्ये वॉटर सोल्युबल झिरो झिरो पन्नास पोटॅश जे आहे पन्नास ते आपण इथं घेणार आहोत. याचं काही काम नव्हतं आपल्याला, परंतु आता जे आपलं तूर पीक आहे ती कसं आहे की एकंदरीत कुठं शेंगाच भरपूर आहे, तर त्यासाठी आपल्याला खतं याच्यामध्ये पाहिजेच, कारण आपला जा जो जा दाणा आहे तो जाड झाला पाहिजे. आणि काही अवस्था अशी आहे म्हणजे फुलंच आहे अजून, तोर त्याला आलेले आहेत, मग त्याच अवस्थेसाठी आपण जे इझी स्टीम त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता तुमच्या हिशोबाने तुम्ही कंटेंट घेऊ शकता, असं काही नाही की तुम्ही तेच घेतलं पाहिजेत, पण परंतु जर पन्नास चाळीस पन्नास टक्के तुमचं असं प्रमाण असेल, म्हणजे शेंगांचं चाळीस पन्नास टक्के आणि फुलांचं चाळीस पन्नास टक्के, तर त्याच्यामध्ये तुम्हाला बॅरेझेट वापरायचं आहे. जर तुम्ही आत्ता त्याच्यामध्ये कोराजन वापरत असाल तर मग हे फुलं जे राहिलेले आहेत ते जळून जातात असं कित्येक जणांचं म्हणणं आहे, कारण ते जे औषध आहे ते स्ट्रॉंग बनते, त्याचं कंटेंट स्ट्रॉंग बनतात असं एकंदरीत आहे. मग आज आपण तिसरी फवारणी घेत आहे. आता आपली जी अवस्था आहे ती चाळीस पन्नास टक्के शेंगा, चाळीस पन्नास टक्के फुलं आणि कण अशी अवस्था आहे. मग त्या पद्धतीने आपल्याला एक फवारणी वाढली तरी चालेल, परंतु आपले सगळे कामं झाले पाहिजेत. म्हणजे जर शेंग असेल तर शेंगासाठी आपण खत घेतलेलं आहे, खत त्याचं दाणा वाढवेल, जाड करेल. दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये आपण इझी स्टीममध्ये जे मॉलिक्यूल घेतलेले आहे, फुलांची अवस्था शेंगांमध्ये पापड्यांमध्ये करणे ते होणार. आणि सगळ्यात चांगलं जे की अळी आपली कुठलीच पिकामध्ये पाहिजेत नाही ते, तर त्यासाठी आपण बॅराझेट वापरलेलं आहे. आता तुम्ही प्रोक्लेम वापरू शकता. प्रोक्लेमसोबत तुम्हाला पण त्याच्यामध्ये प्रोक्लेमसोबत प्रोपेक्स सुपर घ्यायचं आहे. तसं कंटेंट घेऊन तुम्ही ते करू शकता. परंतु मागच्या वेळेस आपण प्रो प्रोक्लेम वापरलं, त्यामुळे यावेळेस आपल्याला जरा स्ट्रॉंग औषध त्याच्यामध्ये घेणं गरजेचं आहे. तर एकंदरीत असं आपलं हे तूर पीक आहे. तुमचं एकंदरीत तूर पीक कसं आहे, काय आहे, त्यानुसारच तुम्हाला सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहे. नाहीतर काय होते की आपण ज्या गोष्टी सांगतो आणि त्या तुमचं तूर पीक त्या अवस्थेत नसलं तर तुम्ही कितीही काही कसं वापरून त्याचा एकंदरीत फायदा त्याला तूर पिकाला होत नाही आहे. तर आपल्या याच्यामध्ये ह्या तिन्ही चारही गोष्टी असल्यामुळे आपण डायरेक्ट डायरेक्ट याच्यामध्ये कोराजन वापरू शकत नाही आहे. तीन अवस्था वेगवेगळ्या स्टेजमध्ये आहे, तशाच पद्धतीने आपल्याला एकंदरीत मग फवारणी घेणं गरजेचं आहे. म्हणजे खत याच्यामध्ये आलंही पाहिजेत, फुलांच्यासाठी आलं पाहिजेत आणि एकंदरीत अळीसाठी त्याच्यामध्ये कंटेंट आलं पाहिजे. तर तुमचं सगळं अवलंबून तुमच्या पिकावर आहे, त्याचनुसार तुम्हाला फवारणी घेणं गरजेची आहे. तुमची जर दुसरी फवारणी असेल तर तुमच्या तूर पिकामध्ये फुलांची संख्या जास्त असेल तर तुम्हाला तुम्ही त्याच्यामध्ये टाटा बहारसुद्धा वापरू शकता. ते चांगलं काय म्हणता येईल, फुलांच्या अवस्थेतून शेंगांमध्ये कन्वर्ट करायला एक नंबर आहे. मागच्या फवारणीत, दुसऱ्या फवारणीत आपण ते घेतलेलं आहे. आपली आता ही तिसरी फवारणी आणि एक शेवटची फवारणी जी आपली पूर्ण शेंगा होतील नव्वद एक पर्सेंट आणि त्याच्यामध्ये दहा एक पर्सेंटच कुठंतरी फूल किंवा हे अवस्था असेल तेव्हा आपण फक्त कोराजन वापरू. त्याच्यात घेऊ आपण कोराजनसोबत एखादं खत नाही घेतलं तरी कोराजन वापरलं तरी चालते, कारण कोराजनचं जे काम आहे ते एकदम स्ट्रॉंग आणि अळीचा तुम्हाला कुठंच प्रादुर्भाव तुम्हाला तुमच्या पिकात दिसत नाही असं एकंदरीत. आता काही पिकांमध्ये आपण दाखवलंसुद्धा काही प्लॉटमध्ये की अळी पडलेली आहे ज्याच्यात शेंगा तयार झालेल्या आहेत, त्यांनी ते फवारणी घेणं गरजेचं आहे. तुमचं तूर पीक लवकर असेल तर, म्हणजे शेंगांचं प्रमाण ऐंशी नव्वद टक्के झालेलं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये फवारणी घेणं गरजेचं आहे म्हणजे आहे. आणि पंधरा दिवसातून दुसरीही फवारणी किंवा तिसरी तुमची फवारणी असेल तर ते घेऊन टाका. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. एकंदरीत आपण अशी कशी फवारणी घेत आहेत ते याच्यामध्ये ॲड करून टाकणारच आहोत.